ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलं का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी देवांची पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आता हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काय साधासुद्धा माणूस नाहीये, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूद ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना एक ब्रिटिश नावाच्या फराह मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसारच करायचा आहे ना, पण तुम्ही माणसं बायांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad mister Phule. झालं. ज्योतिराव माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा विलांटी, बे एक बे, बेदुने चार, बेत्रिक सहा, हाच माझा सारा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय, ए, शनिवार एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला आम्ही पुण्यातल्या भिडेवाडीत पहिली शाळा सुरू केली. आणि मी पहिली महिला शिक्षिका आणि पहिली मुख्याध्यापिका. शेरफट्ट्यासारखा जगला तर काम काम तमाम होईल, पण वाघासारखा जगला तर नाव होईल. पण समाज मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी मतभेद चालू होती. हो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं त्याच्यात कोणता धर्म बुडतो? इतका तकला तो असू शकतो का हा धर्म? धर्मासाठी माणूस जगतो की माणसासाठी धर्म? मी शाळेत जाताना माझ्या अंगावर चिखल फेकला तरी मी सहन केलं, शेण मारलं तरीही सहन केलं, थुंकलं तरीही सहन केलं, पण माझ्या आता सहनशीलतेचा अंत झाला होता. ओहो, स्त्री पुरुष उच्च स्त्री अंगावर थुंकलं तरी मी सहन केलं. अहो, स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच या बळी पडत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं? ए, आपला नवरा वारला त्याच्यात तिचा काय दोष असतो? आणि यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथाही सुरू केली आणि आम्ही विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेतलं. तिच्या तुरु तुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती. घरातून लोक पळत होते. मी यशवंताला म्हणाले, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उघडायचं आहे. यशवंतानं हॉस्पिटल उघडलं. आम्ही रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे कधी ना कधी मलाही होणार होता.
आम्ही जगलो देशासाठीच ना, मग या देशासाठी मरावं लागलं तरी आम्ही मरणार. एक मुलगा शिकला तर एक आयुष्य घडतं, एक मुलगा शिकला तर एक आयुष्य घडतं, एक मुलगी शिकली तर अख्ख्या घराण्याचं नशीब बदलतं, एक मुलगी शिकली तर अख्ख्या घराण्याचं नशीब बदलतं. हेच माझं स्वप्न आहे आणि हीच माझी क्रांती आहे. धन्यवाद.